नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक आनंदाची बातमी आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन, मंत्री आदिती तटकरे यांची विधान परिषदेत घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही आनंदाची अपडेट काय आहे व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने पेन्शन मिळणार आहे व मंत्री आदिती तटकरे यांची विधान परिषदेत घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आनंदाची बातमी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन, मंत्री आदिती तटकरे यांची विधान परिषदेत घोषणा. बघा अपडेट काय सांगतोय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅच्युइटी देण्याच्या प्रस्तावाबाबत कार्यवाही सुरू आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिली आहे. या संदर्भातील माहिती आमदार शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावरील उत्तरात त्यांनी विधान परिषदेत दिली आहे. बघा, राज्यातील अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांचे मासिक मानधन तसेच अन्य प्रलंबित मागण्यांबाबत आमदार शशिकांत शिंदे, योगेश टिळेकर, चित्रा वाघ व प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, ॲडव्होकेट निरंजन डावखरे, विक्रम काळे यांनी प्रश्न उपस्थित केला. अंगणवाडी हा ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब वर्गांसाठी महिला व बालकल्याणाचा मुख्य आधार असून राज्यात अंगणवाडी केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांना मिळणारे मानधन हे अत्यंत तुटपुंजे व किमान वेतनापेक्षा कमी असल्याने त्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अद्याप त्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याचे मे दोन हजार पंचवीसमध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे. राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुंबई येथील आझाद मैदानावर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये वा त्या दरम्यान मोर्चा काढला होता. त्यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व ग्रॅच्युइटीचा प्रस्ताव हे वित्त विभागाकडे पाठविण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास विभागाच्या सचिवांनी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला दिली होती. आणि याच पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तात्काळ मानधन देण्याबाबत तसेच पेन्शन व ग्रॅच्युइटीच्या प्रस्तावाला मान्यता देण्याकरिता व त्यांच्या विविध समस्या सोडवून किमान वेतन देण्याकरिता शासनाने कोणती उपाययोजना कार्यवाही केली व करण्यात येत आहे याबाबतचा खुलासा करावा अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह प्रश्नकर्त्यांनी केली आहे.
त्यावर उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा आणि राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्सामधून निधी उपलब्ध करून देण्यात येतो. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला निधी उपलब्ध होण्यामध्ये काही अवधी लागत असतो. निधी प्राप्त होताच मानधन अदा करण्याची कार्यवाही करण्यात येते. बघा, एकूणच त्यानुसार मार्च दोन हजार पंचवीसचे मानधन पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये व एप्रिल महिन्याचे मानधन सहा मे दोन हजार पंचवीसमध्ये अदा करण्यात आले असून सद्यस्थितीत मागील महिन्यापर्यंतचे मानधन अदा करण्यात आले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पदे हे मानधन तत्वावरील आहेत, त्यासाठी निधीची तरतूद करून नियमितपणे मानधन अदा करण्यात येत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅच्युइटी देण्याचा म्हणजे देण्याच्या प्रस्तावाबाबत कार्यवाही या ठिकाणी सुरू असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही आनंदाची अपडेट आहे. एका अर्थाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार. मंत्री आदिती तटकरे यांची विधान परिषदेत झालेली घोषणा काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.